आगामी विधानसभा चुनाव के लिए राजनीतिक पार्टियां हुई सक्रिय क्या है विधानसभा की तस्वीर किसकी होंगी सत्ता कौन होगा सत्ता में काबिल किसका होंगा राज क्या कहते हैं उम्मीदवार प्रेक्षको नैनल मध्य अपना खूब खूब स्वागत है अपने सोबत है, है। राजेश वनखेड़े अपन तिवसा मतदार संघ भारतीय जनता पार्टी तर्फे संभवित उम्मीदवार आज सर आम चैनल मध्य स्वागत है नमस्कार आम्ही आपल्याकडनं जाणून घेऊ आता तिवसा विभाग मतदारसंघाच्या आपण एक आढावा बघितलं कशा प्रकारची चुरशी तिथे लढत आहे काय समीकरण आहे काय आपली व्यूहरचना असणार काय आपले मोर्चे बांधणी राहणार त्याबद्दल तिवसा मतदारसंघात मुख्यतः लढाई ही काँग्रेस राष्ट्रवादी शरद पवार साहेबांची आणि शिवसेना उभाटा आणि भारतीय जनता म्हणजे महाविकास आघाडी आणि महायुती यामध्ये मुख्य लढत राहील आणि यामध्ये आतापर्यंत पंधरा वर्षापासून काँग्रेसचे जे आमदार होत्या त्यांनी काय काय केलं हे सर्व जनतेला माहिती आहे त्यामुळं पंधरा वर्षात त्यांनी केलेलं काम ते जरी बोलत असलं का मी काम केलं अजूनपर्यंत त्यांचे वडील आमदार होते त्या आमदार आहेत पंधरा वर्षापासून त्या मंत्री होत्या अजूनपर्यंत गावातील रस्ते गावातील नाल्या या मूलभूत सुविधा सुद्धा आपण त्यांना देऊ शकलो नाही आणि त्याच्यामुळे त्यांच्याविषयी प्रचंड नाराजी आहे आणि भारतीय जनता पार्टीचं काम करत असताना मी पहिल्यांदा शिवसेनेचा जिल्हा प्रमुख होतो दोन हजार एकोणीसला शिवसेना भारतीय जनता पार्टी माय युतीच्या उमेदवार म्हणून मी निवडणूक लढवली भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना आम्ही मिळून निवडणूक जरी लढलो तरी थोडा कार्यकर्त्याचा हे होता आ, की त्यामध्ये काही नेत्यांनी कार्यकर्ते तर माझ्या माझ्या जण पार्टीशी उभे हो होते पण काही नेते होते त्याचं नाव मी घेणार नाही या नवत्यांनी थोडी गडबड केली आणि त्याचा पराभवाचा सामना मला करावा हो लागला त्यानंतर भारतीय जनता पार्टीमध्ये आठ सप्टेंबर दोन हजार बावीसला माझा प्रवेश झाला माननीय प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखरजी बावनकुळे यांच्या नेतृत्वात मी प्रवेश केला आणि देवेंद्रजींनी मला खास करून सांगितलं की तुम्ही आलो पाहिजे आणि आपण सोबत लढू आणि त्या पद्धतीनं त्यांच्या शब्दाचा मान कर कारण देवेंद्रजींचं मी काम बघितले बघितलं की जे बोलतात ते करतात ते मी महायुतीच्या काळात महाविकास आघाडीच्या सरकारच्या काळात उद्धव ठाकरे ज्यावेळेस म मुख्यमंत्री होते त्यांच्याकडे कामासाठी फूट खूप पाठपुरावा हो केला परंतु यशोमती ठाकूर मंत्री होत्या त्या त्यांच्या ते, जवळ होत्या आणि उद्धवजी बोलले की त्यांच्याशी जुळून घ्या जेव्हा आपण एक राजकीय पार्टी म्हणून काम करतो आपले जे खालचे पदाधिकारी कार्यकर्ते असतात ग्रामपंचायत पासून ग्रामपंचायत पंचायत समित्या सेवा सहकारी सोसायट्या जिल्हा परिषदा आणि विधानसभा असा लोकसभा असं सग सर्व निवडणूक आपण काँग्रेसच्या जर विरोधात लढतो आहे आणि तुम्ही म्हणतात जमवून घ्या तुम्ही वरच्या लोकांचं ठीक आहे पण खालच्या लोकांचं किती मरण होते हे उद्धवजीला कधी जाणूनच घेतलं नाही त्यांचं असं की आम्ही म्हणाल तसं की मुंबईच्या भरोश्यावर ही जे म्हणजे शिवसेना आहे किंवा तुम्ही आहात पण हे त्यांनी जाणूनच घेतलं नाही की खालचा कार्यकर्ता तुमच्यासाठी किती राब राबतो हा ठीक आहे काही उन्नीस वीस असेल परंतु जे त्यांचं धोरण आहे ते धोरण काही मला पटलं नाही म्हणून मी त्यांना खूपदा कामं मागितली मतदारसंघाच्या का विकासाच्या दृष्टीनं किंवा सहासष्ट हजार लोकांनी आपल्यावर विश्वास टाकला आणि आपण काम मतदारसंघात आपण मुख्यमंत्री म्हणून लोकांची अशी एक हे आहे आपल्या कार्यकर्त्याची कार्यकर्त्यांना वाटत की आपल्याही मतदारसंघात आपल्या माध्यमातून आपल्या गावामध्ये काहीतरी आलं पाहिजे काही विकास कामं ते उद्धवजी देऊ शकले नाही कारण त्यांच्यावर यशोमतीचा एवढा प्रभाव होता आणि अजूनही आहे कारण त्यांना असं वाटतं की ह्या म्हणजे जिल्हा पण त्यांना हे माहीत नाही उद्धवजी नका शिवसेना शिवसेनेचे जे पदाधिकारी आहेत कार्यकर्ते आहेत हे अतिशय नाराज आहेत आणि त्यांनी ते जे काही करतात ते याच्यात निवडणुकीत दिसूनच एक परंतु काम करत असताना देवेंद्रजीशी सोबत प्रवेश केल्यानंतर भारतीय जनता पार्टीमध्ये आम्ही कामाची मागणी केली सर्वांनी बसून भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी काही शिवसेनेचे मायसवत आलेले हो पदाधिकारी साठ टक्के लोक माझ्यासोबत हो आले सर्वांनी बसून कोणत्या का गावात काय केलं पाहिजे असा कोणता रस्ता आहे की ज्यांनी काँग्रेसवाल्यांनी आजपर्यंत केलाच नाही अशा मुद्द्याला रस्ते घेऊन असं काम घेऊन आम्ही देवेंद्रजी कडे गेलो देवेंद्रजींनी मला आतापर्यंत जवळपास त्यांनी मला सदुसष्ट सदुसष्ट कोटी रुपये दिले अजून एक फाईल पेंडिंग आहे एक दोन एक दोन दिवसात अजून जर झाली कदाचित ते त्यात अजून पाच सहा कोटीच भर पडेल राजेश भाऊ नुकतंच जे लोकसभा निवडणुकी जे पार पडले त्यात महायुतीला दारून प्रभाव पराभव पत्करावं लागलं तर मला सांगा आता पुढे जे आता विधानसभेचे निवडणूक लागत आहे कशा प्रकारची आपली एक स्ट्रॅटेजी राहणार काय आपली व्यू रचना असेल म्हणजे जेणेकरून तुम्ही ते सीट जे आहे शिवसेनाची असो अमरावती काय उपाय शिवसा विधानसभेत लोकसभेच्या वेळेला सुद्धा चांगलं काम झालं एक नेरेटिव पसरला गेलं आपल्याला सगळ्यांना माहित आहे की लोकसभा आपलं हे लोकशाही संपुष्टात संविधानाला खतरा आहे असा निरोप देऊन त्यांनी सगळं ते पसरवलं हो परंतु शिवसेनेचे मत शिवसेना त्यांच्या सोबत होती वंचित आघाडीचे मत म्हणजे सगळे त्यांच्या सोबत होते मुस्लिम त्यांच्या सोबत होते तरी आमच्या मतदारसंघात फरक कुठे आहे आमच्या मतदारसंघात जास्त मताचा फरक नाही सगळेजण एका साईडला आणि फक्त हिंदुत्वाचे मत एका साईडला आता ही विधानसभा आहे लोकसभेच्या निवडणुका आणि विधानसभेच्या निवडणुकीत खूप फरक असतो लोकसभेचे विषय दुसरे होते कॅन्डिडेट दुसरा होता आणि आता विधानसभेचे कॅन्डिडेट दुसरे राहणार म्हणून मला असं वाटत नाही कारण निवडणुकीची एकोणीसची निवडणूक मी हरल्यानंतर दुसऱ्या दिवशीपासून कामाला लागलो त्यामुळे माझा जनसंपर्क मी केलेले काम आणि त्यामधून लोकांचा झालेले विकासाचे काम या सगळ्या याच्यावर आणि आरोग्याच्या दृष्टीनं आणखी को काही जेवढे जेवढे काम आम्हाला करता आले आणि जेवढा संपर्क सर्वसामान्य जनतेशी मतदारांशी करता आला तेवढा आम्ही केला आणि आम्हाला एक खात्री आहे की ही निवडणूक आम्ही जिंकल्याशिवाय मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आणि लखपती दिदी सन्मान योजना बरस गाजाबाजा सुरू होत आहे आणखीन आपण सन्मान पण करताय महिलांचा विरोधक काही ना काही टिकी टिप्पणी करताय तोंडावर लादलेली ही योजना आहे त्यावर आपण काय शकतो बघा मुख्यमंत्री लाडकी बहिणी योजना ही जरी शा, शासन त्यांना पंधराशे रुपये देत असेल पण त्या पंधराशे रुपयाचं महत्व किती आहे की जी महिला रोज दैनंदिन काम शेतावर कामाला जाते तीनशे रुपये कमावसाठी तिला किती त्रास होतो किती तिचे त्यांना त्रास द्यायला समोर जावं लागतं जर सरकार जर अशा गरीब महिलांना सर्वांना जर पंधराशे रुपये देत असेल तर काँग्रेसला त्या पोटात का जोत्या पार्टीतर्फे सदस्य मोहीम राबवून पक्षाला बळकटी देण्यासाठी काय काय उपाययोजना आहे सद सदस्यता मोहीम ही सुरू झाली त्या दिवशीपासून आम्ही आमचे जे पदाधिकारी आहेत पहिले कार्यकर्ते म्हणजे मूत प्रमुखापासून पण आम्ही त्यांना पहिल्यांदा सांगितलं की आपण पहिले सर्वजण पुन्हा सदस्य व्हा जे, जे, जे करा आणि त्याच्यानंतर आपले जे मतदार आहे ते आपण घेतोच आहे परंतु जो सर्वसामान्य जनता आहे तो भारतीय जनता पार्टीशी जुळला पाहिजे यासाठी प्रत्येक गावात प्रत्येक बुथवर काम चालू आहे दिवसा विधानसभा आपण आढावा बघितलं तर बरेचसे आपण काही ना काही आपली उपाययोजना सुरूच आहे लोकांशी आपली नाड जुळलेली आहे तर लोकांना असं वाटतं की आपण निवडून यावं विजयश्री आपल्याला मिळावं तर त्यासाठी तेथील जे मतदार बंधू आहे लोक आहे जनते आहे त्यांना आपलं काय एक मेसेज राहणार जनतेला माझी एवढीच विनंती आहे की हा यशोमती ठाकूरांच्या वडिलापासूनचा मतदारसंघ त्यांनी पंधरा वर्ष काढले अडीच वर्ष मंत्री होते काय विकास झाला हे आपण बघावं आणि सतत ओरड आहे की आमचं काम झालं नाही आमच्या मागण्या पूर्ण झाल्या नाही यासाठी माझी त्यांना सर्वांना विनंती राहील की बदल हा आवश्यक आहे म्हणून बदल आपण केला पाहिजे आणि सर्व जनतेच्या मा जनता ही माझ्या पाठीशी उभी आहे आज जेव्हा मी गावागावात जेव्हा फिरतो तेव्हा असं दिसते की ही जनता जी त्रासलेली जनता आहे आपल्या पाठीशी उभी आहे आणि प्रत्यक्ष लोक बोलून दाखवतात की आम्ही तुमच्या सोबत करू प्रेक्षक मतदारसंघातून अनेक गाव पिंजून काढलेले आपला अनुभव आहे आणि आपलं बोल नेते म्हणून ओळखले जातात मतदारसंघामध्ये आणि आपण आपला विजन पुढे जे विकासाचे जे, जे विजन आहे आपण ते पुढे घेऊन चालत आहे त्यासाठी आपण कटिबद्ध राहणार आहे आणि आपण सर आमच्या चॅनलला वेळ दिला सर त्याबद्दल आपला धन्यवाद धन्यवाद थँक्यू सर